गुरुदेवदत्त श्रीगुरुदेवदत्त स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मानसपूजा नमो स्वामी राजं दत्तावतारं श्रीविष्णुब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते हे स्वामी दत्तात्रेय हे कृपा मला ध्यानमूर्ति दिसू दे डोळा कुठे माय माजी मने बाळजयसा समर्था तुन हो जीव तैसा स्वामी समर्था तुम्ही स्मर्गामि हृदयासनिया बसा प्रार्थितो मी पूजेचे यथा सांग साहित्य केले मखरात स्वामी गुरु सविले महाशक्ती जेते ते उभ्या ठाकता ती जिथे सर्व सिद्धीपदी लोळताती असे सर्व सामर्थ्य तो हा समर्थ परब्रह्म साक्षात गुरुदेव गुरुदेवदत्त ताटी महारत्न ज्योती ओवाळुनी अक्षता लाऊ मोती शुभारंभ करुनी करुणी पूजेला चरणावरी या मस्तकाला हा अर्घ्य अभिषेक स्वीकारी माझा तुझी पाद्य पूजा करी बाळ तुझा ताचा। तुम्हा जीवनाचा ही ब्रह्म जीवनाच हि ब्रह्मपूजा महाविष्णुपूजा शिवशङ्कराची असे शक्तिपूजा दहिदूदशुद्धो दाणितयाला घालू प्रभूला विना तुताराति वाजताति शंखादिवादे पहागर जता मनती नगारे गुरुदेवदत्त श्री दत्त जयदत्त स्वामी समर्थ प्रत्यक्ष गंगा श्री श्रीदत्त स्वामींशी आन घाली महासिद्ध आले पदतीर्थ घ्याया महिमात यांचा कळेना जगाया मे धन्यलो हे तीर्थगेता गडुदे पूजा हि यथा सुबाहु भव्यकान्ति सतेज न से हा स्वामिराज प्रत्यक्ष्रीसद्गुरुदत्तराज तया घालु या शमी वस्रसाज सुगन्धित भाई टिळारेखेला श्री हादरी टोप टोप तयाला वक्षस्थळी लाला चंदराचा सुवास तो वाढवी भावसाचा श्री बाहुया बिलब तुलसी दलाते, गुलाब जाई अत्तराते, गंधाक्षता वाहुनिया पदाला ही अर्पुया जीवन पुष्पमाला चरणी करांनी मिठी मारुदेई म्हणे करांसी सांभाळ इतेल मलाऊया केशर कस्तुरीचा सुगंधित धूप नाना प्रतीचा पुष्पांजली ही तुम्हा अर्पी एली, गगनातुनि पुष्प ऋष्टि जहालि करुणावतरी अवधूत कीर्ति दये कृपे च जी शुद्ध मूर्ति अशी दिव्यता स्वामी मंदिरीची ही स्नेह ज्योती मला दाखवि योग चियोगमूर्ति करू आरती आर्त भावे प्रभुची गुरुदेव श्री स्वामी दत्तात्रयांची पंचारती ही असे पंच प्राण ओवाळून ठेऊ चरणावरून निघेना पुढे शब्द बोलू मी तोही मनेचे तुम्ही जानता सर्व काही हे स्वामी राजा बसा भोजनाला हा पंच पक्वान नैवेद्य केला पूर्णाची पोळी तुम्हा आवडीची लाडू करंजी असेही खव्याची आणि मेवा हे केशरी दूध घ्या स्वामी देवा पुढे हात केला याले कराने प्रसाद द्यावा आपुल्या कराने तांबूल घावा स्वामी समर्था चरणाची सेवा करू द्यावी आता प्रसन्नते तू नमाघूमी काय हृदय ठेव माते तुझे दोन्ही पाय जीव चरणीच ठेऊ दुजी दक्षिणामी तुम्हा काय देऊ नको दूर लोटू आपल्या मुलासी कृपा छत्र तुमचेच या बालकासी धरू दे आता घट्ट तुझा पदाला पदी ठेऊ देशीर शरणागताला हृदयी भाव यावे असे तळमळी करी पूर्ण कल्याण जे जिवाजे, तुझे बाळ पाही तुझी वाट देवा नका वेळ लाऊ हस्त ठेवा पूजनाची असे दिव्य ठेव न सोमाची आंतरी स्वामी देव श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री गुरुदेव दत्त,